नमस्कार, माझे नाव सुयश दयानंद चौधरी. मी इयत्ता दुसरी मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव नाम साधन सेंट्रल स्कूल. माझा विषय आहे असे घडले राजे शिव छत्रपती. शिवनेरीवर जन्म दिला तू शूरवीर नंदना, शूरवीर नंदना. जिजाऊ माऊली तुलाच ही वंदना, तुलाच ही वंदना. जिच्या कुशीमध्ये बहुजनांच्या स्वराज्याची बीजे रुजली आणि वाढली, जिने या महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी नावाचे दोन छत्रपती दिले, त्या महान मातेची ओळख केवळ शिवरायांची माता एवढीच नाही, तर राष्ट्रमाता जिजाऊ नावाने संपूर्ण विश्वात ओळख निर्माण झाली आहे. स्त्री गुलाम झाली की मुले गुलाम होते, मुले गुलाम झाली की राष्ट्र गुलाम होते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगताला उद्धारी, अशी एक म्हण आहे. यावर राष्ट्र निर्मितीतील स्त्रियांचे स्थान किती महत्वाचे आहे हे समजते. शिवरायांना उत्तम रीतीचे संस्कार करून त्यांना एक आदर्श प्रजाहित दक्ष राजा बनवून जिजाऊ आदर्श माता बनल्या. पतीला परमेश्वर मानून त्यांचे दर्शन घेत बसण्यापेक्षा पतीला कार्यात मोलाची साथ देऊन त्या आदर्श पत्नी बनल्या. जिजाऊ फक्त आयुष्यभर शिवरायांच्या पाठीशी उभ्या राहिल्या एवढंच नाही, तर हातात तलवार घेऊन रणरागिणीचे रूप काय असते हेही दाखवून दिले. अंधश्रद्धा कर्मकांडाला झुगारून विज्ञानवादाची वाट धरणारी जिजाऊ सतीच्या प्रथेची चाल सुरू असणाऱ्या काळातही पतीच्या मृत्यूनंतर सती न जाता पतीचे स्वराज निर्मितीचे स्वप्न साकारण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या जिजाऊला प्रणाम. जिजाऊंनी शिवरायांना जंतर मंतर, होम हवन, व्रतवल्कल करून घडविले नाही, तर त्यांचे शिवरायांचे मन, मनगट आणि मेंदू बळकट केला. आज हे प्रत्येकाला वाटते शिवाजी जन्माला यावा, पण आपल्या घरात नाही तर शेजाराच्या घरात. आणि तसेही वाटत असले तर घराघरात जिजाऊ निर्माण झाल्या पाहिजे. दररोज उपवास धरून पोकळ बाबांच्या भाकड कथांवर विश्वास ठेवून व्रत करून कोणी जिजाऊ म्हणून घडणार नाही. त्यासाठी जिजाऊच्या चरित्राला आदर्श मानून त्यांचे आचरण घेणारी महिला पुन्हा शिवबाला जन्म देऊ शकते. आणायचे असेल पुन्हा शिवराज्य तर हर हर महादेव म्हणा. आणायचे असेल पुन्हा शिवराज्य तर हर हर महादेव म्हणा. घडवायचे असेल पुन्हा शिवबा शंभू तर आधी जिजाऊ बना, जिजाऊ बना, जिजाऊ बना. जय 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 जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.